Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तुमच्या माझ्या कल्याणाकरता आयुष्य वेचलं, विचार दिले, त्या सर्व महामानवांना, महानायकांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आज भारत मुक्ती मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि छत्रपती क्रांती सेना यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शाक्त राज्याभिषेकाचं 350वं वर्ष जे आहे त्यानिमित्तानं देशभरात कार्यक्रम घेण्याचं भारत मुक्ती मोर्चानं आणि छत्रपती क्रांती सेनेनं ठरवलेलं आहे. त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आजचा हा एक कार्यक्रम आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाच्या संदर्भात जो पहिला राज्याभिषेक आहे तो राज्याभिषेक सरकारी पातळीवर साजरा व्हावा यासाठी शासनानं आदेश काढले, त्याच्यासाठी फंड निर्धारित केला आणि 6 जून 1674ला झालेला जो काही राज्याभिषेक आहे, जो वैदिक पद्धतीनं झालेला राज्याभिषेक आहे, जो ब्राह्मणी पद्धतीनं झालेला राज्याभिषेक आहे, त्याच्यासाठी सरकारनं स्पॉन्सरशिप दिली, फंडिंग दिलं आणि तो कार्यक्रम जो आहे तो वर्षभर चालवण्याचे आदेश जे आहेत ते सरकारचे आहेत आणि त्याच्या अंतर्गत शाळा शाळांमध्ये देखील कार्यक्रम घेणं सुरू आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की जर छत्रपती शिवाजी महाराजांनी 6 जून 1674ला पहिला राज्याभिषेक करून घेतला तर मग पुन्हा एकदा 24 सप्टेंबर 1674ला अर्थात 3 महिन्याच्या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराजांना दुसरा राज्याभिषेक का करावा असा वाटला? पहिला राज्याभिषेक झाला होता 2-3 महिन्यापूर्वी जूनमध्ये, तरी सप्टेंबरमध्ये पुन्हा राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांनी का करून घेतला हा प्रश्न तुमच्या माझ्यापैकी कोणालाच पडत नाही. ही समस्या आहे. ज्या वेळेला आम्ही दुसरं काहीतरी करतो, दुसरं काहीतरी निर्माण करतो, त्यावेळेला आमची भूमिका जी आहे ती पहिलं नाकारण्याची असते. काय म्हणतोय मी? आम्ही ज्या वेळेला दुसरं काहीतरी करतो त्यावेळेला पहिलं आम्हाला नाकारायचं असतं. शिवाजी महाराजांनी 3 महिन्यात ब्राह्मणी राज्याभिषेक नाकारला आणि शाक्त पद्धतीनं 3 महिन्यात दुसरा राज्याभिषेक केला. ही गोष्ट आमच्या लोकांना, अर्थात या महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाच्या लोकांना समजू नये म्हणून सरकारनं वैदिक राज्याभिषेकाचा प्रचार प्रसार करायला सुरुवात केली आणि शाक्त राज्याभिषेक जो आहे त्याला डावलण्याचं काम सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की आमच्या लोकांना ही गोष्ट माहीत झाली पाहिजे.
आमच्या लोकांना ही गोष्ट माहीत झाली पाहिजे, आमच्या लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे. आणि सरकार जर का याच्यावर खर्च करत नसेल तर आमची आज संविधानाच्या माध्यमातून एवढी अवकात निर्माण झालेली आहे की आम्ही आमच्या लोकांचं प्रबोधन आमच्या खर्चावर करू शकतो. आणि तेच करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी प्रशांत गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आयोजित केलेला आहे. साथियो, 24 सप्टेंबर 1674ला जो राज्याभिषेक झाला, त्याच राज्याभिषेकाच्या स्मृतीच्या अंतर्गत यावर्षी 24 सप्टेंबर 1674च्या राज्याभिषेकाच्या स्मृतीसाठी 24 सप्टेंबर 2024ला लुंबिनी येथे बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चाचं जे प्रशिक्षण शिबिर झालं यावर्षी आत्ता 24 सप्टेंबरला नेपाळच्या लुंबिनीमध्ये भारत मुक्ती मोर्चाचं आणि बामसेफचं प्रशिक्षण शिबिर झालं. त्या प्रशिक्षण शिबिरात एक अतिशय महत्त्वाचा ग्रंथ जो आहे तो महत्त्वाचा ग्रंथ प्रकाशित करण्यात आला. त्या ग्रंथाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज के बौद्ध धम्म के साथ संबंध. छत्रपती शिवाजी महाराजांचा बुद्ध धर्माशी असलेला संबंध या संदर्भातला एक शोधग्रंथ जो आहे तो यावर्षी प्रकाशित केला मूलनिवासी पब्लिकेशन ट्रस्टने. ते प्रकाशित केला लुंबिनीला 24 सप्टेंबरच्या दिवशी, जो शाक्त राज्याभिषेक दिन आहे. आता हा शाक्त राज्याभिषेक दिन जो आहे, हा शाक्त राज्याभिषेक दिन का लपवू इच्छितात लोक? सरकारी लोक असतील किंवा ब्राह्मणी व्यवस्थेत बसलेले लोक असतील, हे लोक शाक्त राज्याभिषेक दिन का लपवू इच्छितात? याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण आहे की शाक्त परंपरा जी आहे, शाक्त राज्याभिषेक जो आहे हा इथल्या मूलनिवासी लोकांच्या परंपरेशी, इथल्या मूळ धर्माशी, इथल्या मूळ धम्माशी संबंधित असलेली परंपरा आहे. जो वैदिक राज्याभिषेक झाला त्या वैदिक राज्याभिषेकाच्या संदर्भात अनेक वेळा तुमच्या वाचनात आल्या असेल, अनेक गोष्टी पेपरमधून तुम्ही वाचल्या असतील, पुस्तकातून वाचल्या असतील. प्रचंड मोठा खर्च करून कागाभट्टाच्या माध्यमातून तो राज्याभिषेक करण्यात आला होता. कित्येक दिवस तो सोहळा चालला होता. परंतु शाक्त राज्याभिषेक जो आहे हा अतिशय साध्या पद्धतीनं, अतिशय कमी खर्चात आणि एका दिवसात पार पडला 24 सप्टेंबर 1674ला. आणि एका दिवसात पार पडण्याचे कार्यक्रम जे आहेत ना, ही आपली परंपरा आहे, है ना? एका दिवसात सकाळी एंगेजमेंट, दुपारी हळद, संध्याकाळी लग्न, ही कोणाची परंपरा आहे? कोणाची परंपरा आहे? ही आमची परंपरा आहे.
हा शाक्त राज्याभिषेक जो आहे हा तुम्हाला माहीतच होऊ नये अशी यंत्रणा त्यांनी बनवली आणि त्यामुळे त्या यंत्रणेला काउंटर यंत्रणा जी आहे ती आपल्याकडं असली पाहिजे, प्रचारकांकडं असली पाहिजे. म्हणून भारत मुक्ती मोर्चा आणि छत्रपती क्रांती सेनेनं हे नियोजन केलं की हा शाक्त राज्याभिषेक या वर्षभरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचला पाहिजे. हा शाक्त राज्याभिषेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आता शिवाजी महाराजांच्या संदर्भात शिवाजी महाराजांचं एकूणच जर का चरित्र तुम्ही पाहिलं साथीयो, आम्हाला शिवाजी महाराज सांगत असताना शिवाजी महाराजांच्या संदर्भात आमच्या डोळ्यासमोर येत असताना ज्या काही घटना येतात, ज्या काही गोष्टी येतात, त्यातल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या पिढ्यानं पिढ्या चालत आलेल्या गोष्टी आहेत. अफजल खानाचा कोथळा काढला, शाहिस्ते खानाचे बोटं छाटले, त्याच्या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.